जयकुमार शिंदे यांचा हुबेहूब पवार साहेबांच्या आवाजातील व्हिडिओ व्हायरल. कोल्हापूर येथे शरद पवार यांच्या आवाजात बोलणारा जयकुमार शिंदे यांनी शरद पवार यांच्या आवाजात बोलतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. पाहूया त्यांचा व्हायरल व्हिडिओ.
बोला ना साहेब.
काही परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झालेली. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ 35 ते 40 जिंकलेली आहे. आता काही काळजी करण्याचं कारण नाही. त्यांना वाटतच असेल की शरद पवारला सरकार जमत नसेल, काही काळजी करू नका. जनतेनं आम्हाला चांगलं करून दिलेलं आहे. बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाकूळ घातला तरी पण माझी पोरगी सुप्रिया लाखो मतांनी निवडून आली. हे आता माझं ट्रायल चालू आहे, पिक्चर अजून बाकी आहे. विधानसभेमध्ये ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला ज्यांनी त्रास दिला, ह्यांच्या बाला मी शरद पवार सांगतो, कुणाच्या बाला मी ऐकणार नाही. परत एकदा विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे 200 सीटा आम्ही निवडून आणू आणि मुख्यमंत्री आमचा करू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.